यानी कांग्रेस की वही पुरानी झूठ की नेता तो कामयाब होने देंगे आप? पूरी ताकत लगाइए, होने देंगे? कांग्रेस के खतरनाक मंसूबों को फेल करने के लिए।
नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो आणखी एका जबरदस्त अशा न्यूज रिपोर्टमध्ये. तर काल दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या सोलापुरामध्ये पुन्हा एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं जे आहे आगमन झाला होता. ते या ठिकाणी आपल्या सोलापुरातील सर्व महायुतीच्या सर्व कॅन्डिडेट्सच्या प्रचारार्थ ते सोलापुरात आले होते आणि यावेळेस हो मैदानामध्ये एक अलिशान असे शामियाने उभारण्यात आले होते आणि त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने जे आहे खुर्च्या लावण्यात आले होते. परंतु ज्या प्रकारे खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस मोदीजी सोलापुरात आले होते आणि त्यावेळेससुद्धा अशाच प्रकारचा पूर्ण कार्यक्रम सोलापुरात होत होता आणि त्यावेळेससुद्धा जे आहे सोलापुरातील जनतेने जे आहे त्यांना तेवढं सपोर्ट दाखवलं नाही. त्यावेळेस सुद्धा जे आहे खुर्च्या खाली होत्या आणि आजच्या घडीलासुद्धा जेव्हा आमदारकीचं इलेक्शन होणार आहे वीस तारखेला आणि त्याचा प्रचार चालू आहे, परंतु मोदीजींच्या भाषणाच्या सुरुवातीलाच जे आहे लोक या ठिकाणी जे आपल्या खुर्च्या सोडून बाहेर निघताना आपल्याला दिसत आहेत. प्रचंड प्रमाणात जे आहे गर्दी, शामियानेत जेवढी गर्दी नाही तेवढी गर्दी जे आहे आपल्याला बाहेर बघायला भेटत आहे आणि मोदीजींचे भाषण सुरू आहे. अजूनसुद्धा आपण बघू शकतो समोर मोदीजींचे भाषण सुरू आहे, परंतु पब्लिक जे आहे बाहेर निघत आहे, आपापल्या घरी जाण्यासाठी जे आहे पब्लिक या ठिकाणी अ, निघत आहे आणि पब्लिकला विचारलं असता भाषण ऐका म्हणल्यावर ते लोक काही उत्तर देत नाहीत आणि तसंच जे आहे स्टेज सोडून जे आहे बाहेर जात आहेत. तर पुन्हा एकदा जे आहे मोदीजींच्या सभेला जे आहे आपल्याला खुर्च्या खाली दिसत आहे सोलापुरामध्ये आणि पुन्हा एकदा लोकांची गर्दी जी आहे आपल्याला कमी दिसत आहे सोलापूरच्या या सभेमध्ये. तर बघूया ह्याचा फायदा होईल का तोटा होईल कोणाला माहीत नाही. या पूर्ण प्रचार सभेमुळे जे आहे सोलापुरातील महायुतीच्या कॅन्डिडेट्सला फायदा होईल का नुकसान होईल हे सगळे पुढची गोष्ट आहे, कारण सगळं काही जनतेच्या हातात आहे. जे काही आहे आपल्याला तेवीस तारखेला कळून जाईलच की कोणाचा फायदा झाला कोणाचा तोटा झाला. तर बघूया. तुम्हाला ही न्यूज रिपोर्ट आवडली असेल तर ह्याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपले ओपिनियन कळवा आणि जाण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत अलविदा, भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.